गेली 30 वर्ष अंबाजोगाई नगर परिषदेच्या अध्यक्षपदावर भुजंगासारखं टक लावून बसलेले राजकिशोर मोदी उर्फ पापा मोदी यांनी नगर परिषदेत काय काय पापं केली, त्या पापाच्या भ्रष्टाचाराचं पोतं आमदार Namita Mundada आणि अक्षय मुंदडा यांनी 26 नोव्हेंबर रोजी घेतलेल्या पत्रकार परिषदेत टराटरा फाडले. त्यामुळं पापा मोदी यांची अवस्था वाईट झाली आहे. अक्षय मुंदडा यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेत नेमकं काय म्हटलंय ते आपण पाहू. नमस्कार, मी बालाजी आणि तुम्ही पाहताय karyarambh. Ambajogai Nagar Parishad निवडणुकीत आज चांगला धमाका झालाय. अंबाजोगाई शहर जनविकास आघाडीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार नंदकिशोर मुंदडा यांचे चिरंजीव अक्षय मुंदडा यांनी पापा मोदींवर गंभीर आरोप केले आहेत. 25 ते 30 वर्षात अंबाजोगाई नगर परिषदेवर सत्ता भोगणाऱ्या राजकिशोर मोदी यांनी नेमका काय भ्रष्टाचार केला याचा पाढाच अक्षय मुंदडा यांनी पत्रकार परिषदेत वाचला. पहिला आरोप करताना ते म्हणाले, पापासेठ नंबरी निघाले, कचरा उचलण्यासाठी VIP गाड्या. अंबाजोगाईतला कचरा गोळा करण्यासाठी फोर्ड फिगो आणि टवेरा सारख्या गाड्या कामाला लावल्या आहेत. त्या गाड्या कोणाच्या नावाने आहेत हे आता तपासले पाहिजे. MH 44 B 2491 आणि MH 44 B 961 असे त्या गाड्याचे नंबर आहेत. म्हणजे स्वतःला लाभ होण्याच्या दृष्टीने चक्क VIP गाड्याचे क्रमांक वापरून त्या गाड्या कचरा उचलण्यासाठी दाखवण्यात आल्या आहेत. त्यातून बोगस बिलं उचलण्यात आली. ही अंबाजोगाईकरांची शुद्ध फसवणूक असल्याचा आरोप अक्षय मुंदडा यांनी केला. दुसरा आरोप करताना म्हटलंय, पापाचं शिक्षण संकुल ग्रामीण भागात आणि नळ कनेक्शन मात्र अंबाजोगाई पालिकेचे. राजकिशोर मोदी यांच्या शिक्षण संकुलात जे की अंबाजोगाई नगर परिषदेच्या हद्दीच्या बाहेर आहे, त्या संकुलाला नगर परिषदेच्या पाईपलाईनवरून नळ कनेक्शन आहे. आता ते कनेक्शन देखील सामान्य नाही, तर तब्बल 2.5 ते 3 इंच पाईपलाईन तिथे टाकली आहे. हे कनेक्शन संकुलाला 10 वर्षापूर्वी दिलं आहे. त्या नळ कनेक्शनसाठी भराव्या लागणाऱ्या डिपॉझिटसाठी 2 वर्षामध्ये 2 वेळा एकाच नंबरचा धनादेश नगरपालिकेत जमा केला. नळ कनेक्शनची पाणीपट्टी किती वेळा भरली आणि किती भरली याची माहिती जनतेला द्यावी, कारण शहरवासियांना महिन्यात 2च वेळा पाणी पुरवठा करून त्यांच्याकडून भरमसाठ नळपट्टी वसूल केली जाते आणि पापासेठ मात्र आपल्या संकुलाला फुकटात पाणी देतात, असा आरोप देखील अक्षय मुंदडा यांनी केला. तिसरा आरोप करताना नगर परिषदेच्या गाळ्याचे पापा लाभार्थी. अंबाजोगाई बसस्थानकाच्या शेजारी नगर परिषदेने गाळे काढले आहेत. या गाळेधारकांमध्ये राजकिशोर मोदीही लाभार्थी आहेत. या गाळ्याचे गाळा भाडे शहरातील इतर गाळेधारकांना जे भाडे लावले जाते त्यापेक्षा कित्येक पटीने ते भाडे कमी भरले गेले आहे. म्हणजे पापा मोदींकडे पद आहे म्हणून सामान्य लोकांना वेगळं भाडं आणि स्वतःच्या जागेला वेगळं भाडं असं कसं जमणार पापा सेठ म्हणत असा सवाल अक्षय मुंदडांनी केला. 30 ते 35 वर्षापूर्वी जे भाडं आहे तेच भाडं आजही ते स्वतः भरत आहेत आणि जनतेची मात्र यातून शुद्ध फसवणूक होत आहे. चौथा आरोप करताना अक्षय मुंदडा म्हणाले, 4,000ची खुर्ची मात्र खरेदी केली 19,000 रुपयांना. मुकुंदराज सभागृह दुरुस्तीच्या कामातही मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे. या सभागृहात बसविल्या गेलेल्या खुर्च्याची किंमत बाजारपेठेत 4,000 रुपये आहे, पण पापा मोदी यांनी ही खुर्ची तब्बल 19,000 रुपयांना विकत घेतली. या पापाचा हिशोब आता अंबाजोगाईची जनता घेणार असल्याचाही आरोप अक्षय मुंदडा यांनी नमूद केलाय. पाचवा आरोप करताना अक्षय मुंदडा म्हणाले, स्वतःच्या जागेला संरक्षण भिंत बांधण्यात आली. नगर परिषदेच्या फंडामधून जयवंती नदीच्या शेजारी प्लॉटिंग पाडून त्या जागेला संरक्षण भिंत बांधून घेण्याचे पापही करण्यात आले आहे. ज्यांनी हे पाप केले त्यांना विकास पुरुष म्हणून मिरवण्याचा अधिकार तरी आहे का, असा सवालही अक्षय मुंदडा यांनी विचारला आहे. अक्षय मुंदडा यांनी केलेल्या या आरोपांना पापा मोदी काय उत्तर देतात याची उत्सुकता आता अंबाजोगाईकरांना लागली आहे. मात्र या आरोपानंतर ही निवडणूक पापा मोदी यांना चांगली जड जाणार असल्याचं दिसतंय. बाकी तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलवर नवे असाल karyarambhला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.